नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras जनशक्तीचा विजय, खासदार संजय देशमुख यांची पहिली प्रतिक्रिया. तर सर्व धर्म समभाव जोपासणार, नगराध्यक्षा पंचशिला वाल्मिक इंगोले यांची प्रतिक्रिया. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ठाकरेच्या शिवसेनेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार पंचशिला वाल्मिक इंगोले यांचा विजय म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय असल्याच्या प्रतिक्रिया खासदार संजय देशमुख यांनी दिल्या असून दिग्रसच्या विकासाकरिता पक्षभेद बाजूला ठेवून एकत्र काम करण्याची खासदार संजय देशमुख यांनी इच्छा व्यक्त केली. तर सर्व धर्म समभाव जोपासून आपण कार्य करणार असल्याचे नगराध्यक्षा पंचशिला वाल्मिक इंगोले यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत खासदार साहेब संजय भाऊ देशमुख यांनी जे मला उमेदवारी दिली नगराध्यक्ष पदासाठी, यासाठी मी गेल्या पंधरा दिवसापासून प्रचार केला Digrasमध्ये आणि सर्व नागरिकांचे सहकार्य मला मिळालं. भाऊंनी आमच्यावर विश्वास टाकला, त्या विश्वासाला यापुढे सुद्धा मी कधीही म्हणजे तडा जाऊ देणार नाही. दिग्रसवासियांसाठी, सर्व नागरिकांसाठी, सर्व धर्म समभाव या सर्वांचा मी आदर करून सर्वांसाठी, दिग्रसवासियांसाठी मी काम करणार आणि त्यांच्या ज्या ज्या काही समस्या आहे त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करणार. आमचे जे उमेदवार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे, तर मी त्या सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन काम करण्यासाठी सर्वांगीण विकास कसा होईल दिग्रसचा यासाठी मी प्रयत्न करेन आणि जे जे काही करणं शक्य आहे ते करण्याचा मी प्रयत्न प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. आणि दिग्रसवासियांनी जे मला नागरिकांनी सर्वांनीच विजयी मला विजय मिळवून दिला त्याबद्दल मी सर्व Digrasमधील जनतेचे आभार मानते. मनपूर्वक धन्यवाद.
आणि मॅडम, हे काय झालं होतं की या निवडणुकीमध्ये असा प्रचार होत होता की जर पालकमंत्र्याचा जर नगराध्यक्ष निवडून आला नाही तर विकास निधी येणार नाही, त्यामुळे विकास निधी आणण्यासाठी तुम्ही काय करणार?
विकास निधी नगर परिषदमध्ये जो विकास निधी येतो किंवा खासदार साहेबाकडून जे आम्हाला सहकार्य मिळेल त्यातून आम्ही Digrasसाठी विकास करण्यासाठी सदैव तयार राहू.
Digrasच्या आमच्या तमाम सर्व मतदार बंधूचे मनापासून या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करत आहे की त्यांनी आमच्यावर विश्वास या ठिकाणी टाकला आणि नगराध्यक्ष पदाच्या आमच्या उमेदवार पंचशिलाताई यांना चांगल्या मतांनी त्या ठिकाणी निवडून दिलं. त्यांच्यासोबत आमचे नगरसेवक सुद्धा या ठिकाणी निवडून दिलेले आहे. जे काही कमी मार्जिन आम्हाला या ठिकाणी राहिलेली आहे धनशक्ती विरुद्धात जनशक्तीचा हा प्रयोग होता आणि जनशक्तीने दाखवून दिलं की किती धनशक्तीचा वापर केला तरी जनशक्ती त्याच्यापेक्षा वरचढ या ठिकाणी ठरलेली आहे. हे आजच्या निकालावरून या ठिकाणी दिसत आहे. मी तमाम आमच्या दिग्रसच्या तमाम आमच्या सर्व जाती धर्माच्या मंडळीचं मी मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला. आम्ही आणि आमचे सर्व नगरसेवक, आमच्या नगराध्यक्षताई आणि आमचे सर्व नगरसेवक, आम्ही जात पात धर्म आणि पक्षभेद न पाहता सर्वसामान्य जनतेचा विकास कसा करता येईल, दिग्रसचं शहर कसं विकसित करता येईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि आम्ही या ठिकाणी आपल्या काही लोकांनी प्रचार करताना सांगितलं होतं की सबका साथ सबका विकास नाही, त्यांनी सांगितलं होतं की हमारा साथ तो उनका विकास. तर आमची तशी भूमिका राहणार नाही. आमची भूमिका ही राहणार आहे, कोणताही व्यक्ती असो ज्यांनी आम्हाला मतदान दिलं त्यांचं सुद्धा आम्ही काम करू, ज्यांनी मतदान दिलं त्यांचंही करू आणि ज्यांनी नाही दिलं त्यांचं सुद्धा आमच्या नगराध्यक्षताई त्यांचं सुद्धा काम या ठिकाणी करतील. आणि तमाम आमच्या दिग्रसवासियांचं मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि
भाऊ, यावेळेस काय झालं की तुमच्या सहा सीट सीटा नगरसेवकाच्या आल्या आणि बहुमत नाही आहे, तर बहुमत मिळवण्यासाठी पुढची तुमची रणनीती काय राहील?
नाही, बहुमत नसो असो, आता कायदेशीर जर आपण अभ्यास केला तर नगराध्यक्षाला सर्वात जास्त अधिकार या ठिकाणी शासनाने दिलेले आहे. त्याच्यामुळं नगराध्यक्षाचा जो अधिकार आहे तो सर्वसामान्य त्या ठिकाणी नगरसेवक वापरू शकत नाही आणि नगराध्यक्षाच्या अखत्यारित्या जे जे निर्णय करता येईल ते ते आमच्या ताई या ठिकाणी करणार आहे. आणि ठीक आहे, समोपचाराने या ठिकाणी विकासाचा प्रश्न ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी पक्षभेद बाजूला ठेवून विकासात्मक कामासाठी आम्ही सर्वजण एकत्र राहू अशी आमच्या नगराध्यक्षाची भूमिका राहील.
हो, या ठिकाणी दोन एक अपक्ष आलेले आहेत आणि एक बीजेपीचा सदस्य आलेला आहे. त्या तिघांना तुमच्या सोबत येण्याची तुम्ही विनंती कराल किंवा त्यांना सोबत घ्याल?
नाही, आता ते अजून तर काही आम्ही त्यांना बोललो नाही. आता उद्या आम्ही त्या त्या बाबतीत नगराध्यक्ष, आमचे सर्व नगरसेवकाचे, आमचे जे निवडून आलेले उमेदवार आणि जे आमचे पडलेले उमेदवार यांना सर्वांना सोबत घेऊन आमच्या उबाठा गटाचे सर्व कार्यकर्ते यांना विश्वासात घेऊन पुढची रणनीती आम्ही त्या ठिकाणी
आणि दिग्रसच्या विकासाबाबत यासमोरचं तुमचं विजन काय राहील?
नाही, या समोरचं काय, आतापर्यंत जेवढेही कामं झालेले आहेत ते अतिशय भ्रष्टाचार त्या कामात झालेला आहे. कोणतंही काम चांगलं झालेलं नाही. आता तुम्ही पाहिलं असाल की अनेक प्रकरण या दिग्रस शहरामध्ये झाले, लेआउटचे प्रकरण झाले, त्याच्यानंतर ब्लॅकलिस्टमध्ये काही लोकांना टाकलेले, असे अनेक प्रकार त्या ठिकाणी झालेले आहे. परंतु आम्ही पारदर्शी व्यवहार त्या ठिकाणी ठेवून चांगलं काम, निकृष्ट कामाला आम्ही कधी आम्ही थारा देणार नाही आणि आमच्या नगराध्यक्ष ताई सुद्धा त्या ठिकाणी थारा देणार नाही. विकासात्मक कामासाठी निश्चितपणे चांगलं काम या ठिकाणी झालं पाहिजे, हीच भूमिका आमची राहणार.
आजचा जो रिझल्ट आला नगरसेवकापासून तर अध्यक्षापर्यंत, याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
नाही, याबद्दल समाधानी याच्यासाठी आहे की धनशक्तीचा एवढा प्रचंड वापर करून सुद्धा जनशक्तीचा विजय या लोकांनी, दिग्रसकरांनी केलेला आहे. हेच माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे की आम्ही या ठिकाणी जे प-, पहिले रिझल्टची सुरुवात झाली तेव्हा आम्हाला समज-, समजून आलं की या ठिकाणी धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणावर झाला आणि तुम्ही, तुम्ही पाहिलेला आहे, सर्व लोकांनी पाहिलेला, दिग्रसकरच्या तमाम सर्व मंडळीला माहित आहे की धनशक्तीचा किती उपयोग.